विरार पश्चिम येथे धनंजय गावडे यांची गोकुळ टाऊनशिपमधील कार्यकर्त्यांना सदिच्छा भेट. स्वराज्य अभियान संघटनेचे प्रमुख माननीय धनंजय गावडे यांनी आपल्या संघटनांचे वसई तालुक्यात विविध विभागात स्वराज्य अभियान संघटनेचे जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आलीत. दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी विरार पश्चिम गोकुळ टाऊनशिप येथे त्यांनी आपल्या समर्थकांना भेट दिली. यावेळी शिवसेना कार्यकर्ते गणेश बांगर यांच्या ऑफिसमध्ये सदिच्छा भेट देऊन तेथील सर्व महिला वर्ग व कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला. त्यावेळी संघटनेच्या माध्यमातून भविष्यात लोकउपयोगी कामं जास्तीत जास्त कशी करता येतील यावर चर्चा केली. यावेळी गोकुळ टाऊनशिप येथील पोलीस मित्र सायली जाधव तसेच गोकुळ टाऊनशिप येथील काही महिला रुपा मिस्त्री, तन्वी मिस्त्री, मंगल तानापुरे, सुनंदा, वैभवी व इतर महिलांनी उपस्थिती दर्शवली. समाजमन न्यूज, पूर्वा साळवी.